स्पीडमध्ये. स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. चला दोरीवरच्या उड्या स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Change. Jump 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 jump. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ट्विस्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. तोंड बंद. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. श्वासाबरोबर डावीकडून गुडघे गोल फिरवायचे आहेत. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने उजवीकडून. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वासाबरोबर पाठीमागून पुढे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुढून पाठीमागे. एक, दोन, तीन, चार, पाच. गुडघ्यातून पाय सरळ, हात जमिनीला, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. सावकाश यावर, यावर, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. कमरेवर हात, कंबर गोल फिरवायचे नित्य नियमाने. चला भरा श्वास, मान जागेवर. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश उजवीकडून. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, खांदे गोल फिरवायचे आहेत श्वासाबरोबर. एक, पुढून पाठीमागे. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. समोर. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. अप डाऊन. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. हात खाली. एक गहरा श्वास, छोड दो. सावकाश उजवा हात वर जाऊ द्या. डावीकडून उजव्या हाताचं मनगट पकडा, कोपरा एकदम आकाशाकडे, पाठीवर हात. चला भरा श्वास. श्वास भरायचा आणि उजवा हात डावीकडे ओढायचा, ताण द्यायचा. भरा श्वास, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. उजवा हात जाऊ द्या सरळ, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट, डावा हात उजवीकडे ओढायचा. भरा श्वास, द्या ताण, ओढा. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश दोन्ही हात वर, दोन्ही हात डोक्यावर. चला डावीकडून डावा हात, उजवीकडून उजवा हात. तिथंच ठेवा हात, हात तिथंच ठेवायचा आहे. श्वास भरायचा आहे, फक्त डावीकडे जायचं आहे. भरा श्वास, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. यावर, यावर जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. यावर, यावर. भरलेला श्वास, श्वास सोडा सोडा जाऊ द्या डावीकडे. पूर्ण कमरेतून पीळ द्यायचा आहे. जाऊ द्या डावीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. या सावकाश पुढे जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. या सावकाश पुढे. दोन्ही हात सरळ वर, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर ठेवा. दोन्ही हाताचे अंगठे बरोबर पाठीच्या मणक्यावर ठेवा. दोन्ही मणके पाठीच्या मणक्यावर. श्वास भरायचा आणि पूर्ण पाठीमागे जायचंय, तोंड बंद ठेवायचंय. चला भरा श्वास. जाऊ द्या पाठीमागे, जाऊ द्या पाठीमागे. नॉर्मल श्वासोश्वास, श्वास रोखून धरू नका. थांबा तिथंच. सत्तावीस अंक थांबायचं. एक, दोन, तीन, जाऊ द्या मागे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, नॉर्मल श्वासोश्वास, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. भरा श्वास. सावकाश या वर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. हातात घर्षण करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. थोडा ताण चेहऱ्यावर. एकदम रिलॅक्स, प्रसन्न चेहरा, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड दो. सरळ उभं राहायचं. मानेचे व्यायाम. हानव हानवटी खाली, मान खाली घ्यायचे. न थांबता पाच वेळेस श्वासाबरोबर पुढे श्वास घ्यायचा आहे. डावीकडून पाठीमागे जाईपर्यंत सगळा सोडून द्यायचा आहे. उर्वरित राहिलेला भाग तसाच पूर्ण करायचा आहे. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश या पुढे. हीच कृती विरुद्ध दिशेने उजवीकडून. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. सावकाश मान वर, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. हात जोडा. तीन ओंकार करूया. तीन ओंकार करू, टाळ्या वाजवू आणि सात ते दहा सूर्यनमस्कार करू. लवकर झाले तर तेरा करून टाकू. बरोबर सव्वा सहाला आपण थ्री स्टेज सुरू करू. पहिला ओंकार, भरा श्वास. ओ दोन, भरा श्वास. ओ तिसरा, भरा श्वास. ओ एकदम रिलॅक्स. हातात घर्षण करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. टाळ्या वाजवायच्या जोश के साथ, एकदम सगळ्यांची एक साथ.
सर, प्रार्थना राहिली.
एका
प्रार्थना नाही घेतली.
प्रार्थना राहिली का?
हो.
आपण टाळ्या वाजवल्यावर घेतो का?
आठ.
अगोदरच घेतो, विसरलो मीच. प्रार्थना. हा, म्हणजे ओंकार घेऊन ती घ्यायची, मला वाटलं झाली. योगेन चित्तस्य पदेन वाचा
योगेन पदेन वाचा
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
मलं शरीरस्य चैव त्यकेनं
योपाकरोत्तं प्रवरं मुनीन
योपाकरोत्तं प्रवरं मुनीन
पतंजलि प्रांजलिलानतोष्मी.
पतञ्जलि प्राञ्जलिनानतोऽस्मि.
हरि ओम,
हरि ओम.
हरि ओम.
हरि ओम.
तुम्ही मला चुकवले, टाळ्या वाजवल्यावर घेत असतो आपण, मलाच वेळेत काढले, हरकत नाही. चला परत एकदा चे हाताचं घर्षण करा, चेहऱ्यावर चोळून घ्या,
ओंकार घेतल्यामुळे मी पण.
काही अडचण नाही, सगळं आपलंच आहे. चला जोश के साथ सगळ्यांची टाळ्या एक साथ वाजल्या पाहिजेत. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. छान, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. हृदयाजवळ हात, श्वासाकडे लक्ष द्यायचे, तोंड बंद, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. सूर्य नमस्कार. ओम मित्राय नमः.
ॐ मित्राय नमः.
दोन, जाऊ द्या दोन्ही हात सरळ वर पाठीमागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, सावकाश पुढे यायचंय. तीन, जाऊ द्या हात खाली, जाऊ द्या हात खाली. वीस बोटे एका रेषेमध्ये जमिनीला टच करायचे, एकदम रिलॅक्स. चार, डावा पाय पाठीमागे, पूर्ण चेहऱ्यावर, तोंड बंद, एकदम रिलॅक्स. पाच, उजवा पाय डाव्या पायाच्या शेजारी, टाचा टेकवा लगेच लगेच टाचा आणि कंबर डोक्याच्या रेषेमध्ये, लक्ष समोर, थोडीशी कंबर उतरती, थांबा तिथंच. सहा, गुडघे, छाती, कपाळ जमिनीला, अष्टांगासन, एकदम रिलॅक्स, थांबा तिथंच. पायाचे पंजे जाऊ द्या खाली. सात, यावर यावर पूर्ण चेहऱ्यावर आकाशाकडे, तोंड बंद, एकदम रिलॅक्स. पाय जोडून घ्या, अंगठे घ्या जमिनीवर. आठ, उचला कंबर, जाऊ द्या टाचा पाठीमागे, प्रेस करा शरीर, प्रेस करा, अजिबात हात पाय न हलवता शरीर मागे प्रेस करायचंय. डावा पाय पुढे. नऊ, घ्या डावा पाय पुढे, उजवा पाय पूर्ण जमिनीवर किंवा अंगठा जमिनीवर आणि स्टिचिंग करा. एकदम रिलॅक्स. दहा, उजवा पाय पुढे, वीस बोट परत एका रेषेमध्ये. अकरा, यावर यावर, जाऊ द्या पाठीमागे, जाऊ द्या पाठीमागे. बारा, समोर नमस्कार. ओम रवये नमः.
ॐ रवे नमः.
दोन, जाऊ द्या पाठीमागे, जाऊ द्या मागे, सावकाश खाली यायचे. तीन, चार, उजवा पाय पूर्ण उजवा पाय जमिनीवर, अर्थात डाव्या पायाचा तळवा सुद्धा जमिनीवरच आहे पण पुढे. पाच, डावा पाय उजव्या पायाच्या शेजारी टाचा टेकवा, लगेच कंबर खाली, लक्ष समोर. सहा, जाऊ दे खाली, कंबर थोडीशी वर, पाय चिटकून ठेवा, पंजे जाऊ दे खाली. सात, यावर यावर, पूर्ण चेहऱ्यावर, तोंड बंद, अंगठे घ्या जमिनीवर. आठ, उचला वर, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. नऊ, उजवा पाय पुढे, डावा पाय पूर्ण जमिनीवर. दहा, डावा पाय पुढे, यावर. अकरा, यावर, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. बारा, समोर नमस्कार. ओम सूर्याय नमः.
ॐ सूर्याय नमः.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम भानवे नमः.
ॐ भानवे नमः.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम खगाय नमः.
ॐ खगाय नमः.
दोन, तीन, डावा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम कृष्णे नमः.
ॐ कृष्णे नमः.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम हिरण्यगर्भाय नमः.
ॐ हिरण्यगर्भाय नमः.
लास्ट. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. छान. तोंड बंद, जमिनीवर एक मिनिट फक्त विश्रांती आणि मग थ्री स्टेज प्राणायाम करूया. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. तोंड बंद, डोळे बंद,
Zebronics, always ahead. Bluetooth mode.
एकदम रिलॅक्स.